सतीश भोसले हा फक्त सुरेश धसांचा एक हिमनगाचं टोक असतं ना, ते टोक आहे. कारण अजून खूप प्रकरण आहेत सुरेश धसांची. त्यामुळं सुरेश धसांनी ज्या आका हा शब्द महाराष्ट्राला दिला, सुरेश धस कुणाकुणाचे किती आका आहेत आणि त्या शब्दाची काय व्याप्ती आहे, हे ज्या दिवशी हा खोक्या भोसलेला अरेस्ट होईल आणि त्याची चौकशी होईल त्यावेळी या प्रकरणाची व्याप्ती महाराष्ट्राला बघायला भेटेल. खोक्या भोसलेनं हा सुरेश धसांसाठी काम करतो, बरं, पण तो एक कार्यकर्ता आहे, अशा अनेक कार्यकर्ते आहेत सुरेश धसांचे. पण सुरेश धसांचे जमिनी बळकावणे, देवस्थानच्या जमिनी ॲक्वायर करणे, परत कर्ज बुडवणे, हे असे दोन नंबरचे धंदे सुरेश धसांचे आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत याची एक खूप मोठी लिस्ट आहे. त्यामुळं सुरेश धसांसारखे आपल्या मर्जीतले अधिकारी आणतात आणि मग मर्जीतला अधिकारी आणला की मग त्याची भीड रेटत नाही आणि मग त्याच्याविरुद्ध जेवढे गुन्हे येतील त्या गुन्ह्याला पाठीशी घालत बसतात. ज्या दुसऱ्याचा राजीनामा मागणं सोपं आहे, ते म्हणतात होय मी त्याचा बॉस आहे, पण बॉस सांगतोय की ह्याला ह्याला अटक करा. अरे एवढ्यावर थोडंच थांबणार आहे, तुझ्यासाठी दुसऱ्याच्या काचेच्या घरावर दगड मारत असतो. त्यावेळी आपलं घर कशाचं आहे हे सुद्धा त्यांनी बघितलं पाहिजे.
शिरूरमध्ये या ठिकाणी बंदची हाक देण्यात आली होती. शंभर टक्के प्रतिसाद जे आहे ते शिरूर बंदला मिळाला आहे आणि मोर्चा पार पडला आहे. आणि माझ्यासोबत लक्ष्मण जे हाके आहेत, पूर्ण प्रकरण तुम्ही माहीत करून घेतली, काय मागणी असणार नाही कारवाई?
सतीश भोसले हा फक्त सुरेश धसांचा एक हिमनगाचं टोक असतं ना, ते टोक आहे. कारण अजून खूप प्रकरण आहेत सुरेश धसांची. त्यामुळं सुरेश धसांनी ज्या आका हा शब्द महाराष्ट्राला दिला, सुरेश धस कुणाकुणाचे किती आका आहेत आणि त्या शब्दाची काय व्याप्ती आहे, हे ज्या दिवशी हा खोक्या भोसलेला अरेस्ट होईल आणि त्याची चौकशी होईल त्यावेळी या प्रकरणाची व्याप्ती महाराष्ट्राला बघायला भेटेल.
ज्या पद्धतीनं कारवाई चालू आहे, ज्या ज्या स-, स-, कारवाई संदर्भात माहिती, अ, तुमच्याकडे आली, काय एकूणच माहिती आहे?
एकूण माहिती अशी आहे की त्या खोक्या भोसलेनं हा सुरेश धसांसाठी काम करतो. बरं, फक्त पैसे गोळा करणे, खाजगी सावकारी करणे, माणसं मारणे, परत वन्यजीव मारणे, हे हे तर उद्योग त्याचे आहेतच, पण तो एक कार्यकर्ता आहे. अशा अनेक कार्यकर्ते आहेत सुरेश धसांचे. हे झाले प्रत्यक्ष गुन्हेगारीतले. हा एक आदिवासी समाजातला, एक भटक्या विमुक्त जाती जमातीतला आहेत असं म्हटलं जातं, हा खोक्या भोसले. पण सुरेश धसांचे जमिनी बळकावणे, देवस्थानच्या जमिनी ॲक्वायर करणे, परत कर्ज बुडवणे, हे असे दोन नंबरचे धंदे सुरेश धसांचे आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत याची एक खूप मोठी लिस्ट आहे. त्यामुळं जर या खोक्या भोसलेला अटक झाली आणि जेवढ्या जेवढ्या तक्रारी येत आहेत त्या तक्रारीनुसार जर तिथल्या पोलीस स्टेशननं जर एफ आय आर नोंदवून घेतल्या तर सुरेश धसांचे काळे कारनामे पूर्ण महाराष्ट्राला बघायला भेटतील.
याला पोलीस प्रशासन योग्य पद्धतीनं कारवाई करत नाही असं तुम्हाला वाटतंय? कारण की रोज जे आहे ते शिरूरकरांचा मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस प्रशासनावरती देखील दिसून आलाय.
काय झालंय, पोलिसांना बिचाऱ्यांना ज्यावेळी पोलीस स्टेशन मिळतात, पोलीस ठाणे मिळतात, त्यावेळी आग्रह करून असे पुढारी सुरेश धसांसारखे आपल्या मर्जीतले अधिकारी आणतात आणि मग मर्जीतला अधिकारी आणला की मग त्याची भीड रेटत नाही आणि मग त्याच्या विरुद्ध जेवढे गुन्हे येतील त्या गुन्ह्याला पाठीशी घालत बसतात. ज्या सुरेश धसांनी दोन हजार अठरा साली एक गडकर नावाचा पोलीस, त्या पोलिसानं दोन हजार अठरा साली बलात्कार केला होता आणि त्याला त्यामधून सोडवलं. त्याच्याबरोबर सहस्रबुद्धे नावाचा पी ए धसांचा सह आरोपी होता. त्याच गडकरनी काल आठ मार्चला जागतिक महिला दिनाच्या दिवशी एका महिलेवर बलात्कार केलेला आहे आणि त्याची एफ आय आर नोंद होत नव्हती. एस पीने ज्यावेळी ही एफ आय आर नोंदवायला लावली त्यावेळी त्याच्यावर नोंद झालेली आहे. मग ज्या सुरेश धसांसाठी हा पोलीस वसुली एजंट म्हणून काम करतो त्याला बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये अटक झालेली आहे, त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे.
धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलाय, सुरेश धसांनी देखील राजीनामा दिला पाहिजे, ही मागणी जी आहे ती शिरूरवासी यांची देखील पाहायला मिळते.
हे बघा कसं आहे, ज्यावेळी आपण एखाद्या माणसाकडून नैतिकतेची अपेक्षा धरतो त्यावेळी आपण किती नीतिमान आहोत, आपण आपण किती गुणवान आहोत, आपण किती साधू संत आहोत हे सुद्धा सुरेश धसांनी आता पुढे येऊन सांगितलं पाहिजे. दुसऱ्याचा राजीनामा मागणं सोपं आहे. ते म्हणतात होय मी त्याचा बॉस आहे, पण बॉस सांगतोय की ह्याला ह्याला अटक करा. अरे एवढ्यावर थोडंच थांबणार आहे. तुझ्यासाठी त्यानं काम केलंय, तुझ्यासाठी माणसं मारलेत, तुझ्यासाठी पैसे गोळा केलेत, हप्ते गोळा केलेत, तुझ्यासाठी शंभर शेकडो गाड्या आणलेत, निवडणुकीसाठी कुणाकुणाच्या गचुंड्या पकडलेल्या आहेत, त्याला अटक करा म्हणण्यानं संपेल का? आजकालचा डिजिटल जमाना आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत, त्यामध्ये हे सगळे कारनामे बंदिस्त आहेत. अरे स्टोरी डॉट कॉम नावाचं एक कुठलं तरी पोर्टल आहे, त्या पोर्टलवर बातमी आली. मी आज सकाळी एन डी टी व्हीला ही बातमी बघितली. या डिजिटल जमान्यामध्ये सुरेश धस तुमच्यासारखा माणूस अजिबात लपून राहू शकणार नाही. फक्त पोलिसांना मोकळीक दिली पाहिजे, गृह विभागानं चोख काम केलं पाहिजे.
ज्या पद्धतीने शिरूरकरांची मागणी त्या पद्धतीने जर कारवाई झाली नाही किंवा खोक्या भोसलेला अटक जर झाली नाही तर यापुढे आंदोलन वगैरे करण्याची गरज?
आंदोलन तर करावंच लागेल. वन्यजीव प्राण्यांचे शेकडो प्राण्यांचे जीव घेतलेले आहेत. इथला वन खात्याचा तालुका लेवलचा अधिकारी कोण आहे त्या अधिकाऱ्याला पहिले सस्पेंड केलं पाहिजे, त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. अरे मेंढरं राखणाऱ्या काबाड कष्ट माणसाच्या जर चार मेंढ्या जरी वन वन विभागात आल्या तर त्या माणसांना तुम्ही सोलून काढता, कारण त्याचा आवाज कुठं पोचू शकत नाही या व्यवस्थेमध्ये. म्हणून तुम्ही या माणसानं शेकडो हरणं मारलेले आहेत असा यांचा आरोप आहे. तुम्ही मुद्देमाल जप्त केलाय, तुम्ही एफ आय आर दाखल करायला, त्याला अटक करायला तुम्ही कुणाची वाट बघताय? अरे वन विभागातून एखादं शेतीचं अवजार जरी वन विभागातनं गेलं, म्हणजे फॉर एक्झाम्पल जे सी बी जर वन विभागातनं गेला तर जे सी बीवर कारवाई करता, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष ते शेतकऱ्याचं जे सी बी ट्रॅक्टर तुम्ही तुमच्या कस्टडीमध्ये असतं आणि तुम्ही अशा गुंडांना पोचता. त्या वन खात्याच्या अधिकाऱ्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यालाही वरदहस्त या धसाचा आहे का ते बघितलं पाहिजे.
ढाकणे कुटुंबियामधले जे प्रमुख कुटुंब प्रमुख आहेत त्यांच्यावरच जे आहे ते हल्ला झालाय, याला सरकारच्या माध्यमातून मदत मिळायला पाहिजे अशी मागणी जी आहे.
मदत मदत मिळाली पाहिजे. पण हा नीतिवान, गुणवान, चारित्र्यवान संत महात्मा सुरेश धस, त्याचं मी एक वाक्य ऐकलं मीडियामध्ये, तो असं म्हणाला की महिलांच्या छेडछाडीतून त्याला मारलेलं आहे. महिलांची छेडछाड काढली म्हणून तुला मारायचा अधिकार कुणी दिला? आणि महिलांची छेडछाड वडील आणि मुलगा, एक वयस्कर वडील ज्याच्या गळ्यात माळ आहे तुळशीची, वडील आणि मुलगा महिलांची छेडछाड एकत्र काढू शकतात आणि वडील आणि मुलाला तुम्ही एकत्र मारणार? हे सुरेश धस याचे काळे कारनामे आहेत.
सुरेश
सुरेश धस वाचू शकत नाही. गृह विभागानं फक्त प्रॉपर काम करावं.
सुरेश धसांचं पहिलं स्टेटमेंट आहे त्यावेळेस हा व्हिडिओ व्हायरल होत होता की खोक्या भोसले हा माघारी काय करतो हे आम्हाला काय माहीत आहे.
खोक्या भोसले माघारी तुमच्या पुढं थोडंच करतोय, माघारीच करतोय ना. तुम्ही तर मुंबईमध्ये असताय, काम माघारीच करणार ना तो. पण पण
सुरेश धसांच्या त्या स्टेटमेंट नंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून मुंडे समर्थक जे आहे ते असे देखील प्रश्न उपस्थित करताय की धनंजय मुंडेंच्या पाठीमाघारी त्यांचे कार्यकर्ते आहेत किंवा त्यांचे पक्षाचं काम करणारे जे नेते आहेत ते काय करतात ते धनंजय मुंडेंना कसं माहीत? हे दोन प्रश्न जे आहेत ते दोन्हीकडून उपस्थित राहताना पाहायला
नाही, प्रश्न असा आहे, आम्ही गुन्हेगारांचं कधीही समर्थन करत नाही, गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे असं मानणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. आमचं म्हणणं एकच आहे की आपण ज्यावेळी दुसऱ्याच्या काचेच्या घरावर दगड मारत असतो त्यावेळी आपलं घर कशाचं आहे हे सुद्धा त्यांनी बघितलं पाहिजे. याचा अर्थ त्याच्यावर दगड मारू नका असं नाही म्हणत आम्ही, पण आता तुमच्यावर दगड बसतायत तर तुम्ही आता कुठं पळून जाऊ नका, तोंड काळं करू नका आणि कुठं भूमिगत होऊ नका, तुम्ही पुढे या.
धन्यवाद. हे
जो न्याय जो न्याय धनंजय मुंडेंना तुम्ही लावायचं म्हणताय ना, साप साप म्हणून भुई बडवताय, मग साप आहे का नाही ते अजून कळणार आहे, न्यायव्यवस्था ठरवणार आहे. मग आता तुमच्यावर वेळ आली तर तुम्ही सुद्धा त्याच त्याच धारिष्ट्यानं पुढे या आणि सांगा महाराष्ट्राला.
मुख्यमंत्र्याकडे काय मागणी असणार आहे?
मुख्यमंत्री महोदयांकडे माझं मा म्हणणं असं आहे, सुरेश धस नावाच्या माणसाला कुठली आयडिओलॉजी नाही, कुठला विचार नाही, कुठल्या पक्षाचं धोरण नाही. प्रभू रामचंद्र शंभू महादेवाच्या नावचे सात बारे सुद्धा या माणसानं, या सात बाऱ्या म्हणजे प्रभू रामचंद्राला सुद्धा या माणसानं सोडलेलं नाही. त्यामुळं फडणवीस साहेब, उद्या तुमची सत्ता जाऊ द्या, हा माणूस सगळ्यात पहिल्यांदा सत्ताधारी पक्षामध्ये गेलेला असेल.
हे होते Laxman Hake आणि मोर्चा पार पडल्याच्या नंतर आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अमोल बडेसोबत सूर्य दुजमडिया, शिरूर.